टीम का,
बच्चा बच्चा भीम का.
समतेच्या निळ्या वादळाचा, समतेच्या निळ्या वादळाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय
अच्छा भाई, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. भारतीय संविधानाचा.
राजेंद्र पवार. या निवेदनाद्वारे आमची अशी मागणी आहे की विटंबना करणारा जो आहे त्याची नार्को टेस्ट करावी. या, या.
अशा गुन्ह्यांना चपराक बसेल आणि कोणीही महापुरुषांच्या प्रतिमांचे, पुतळ्यांचे, धार्मिक स्थळांचे, श्रद्धा उपासना असणाऱ्या ठिकाणांचे विटंबना करणार नाही, नासधूस करणार नाही आणि या श्रद्धा, आस्था, उपासनांना ठेच पोहोचणार नाही, याच्यासाठी सरकारचे एक वेगळं धोरण असावं अशी आमची मागणी आहे. म्हणजे त्याला सब्जेक्टिव्ह पनिशमेंट असं आम्ही म्हटलेलं आहे.
या,
याच्यासाठी पाठीमागे काल दिला होता. तिला मराठवाड्याच्या परभणी जिल्ह्यामध्ये परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाची प्रतिकृती असलेला जो स्टोन आहे, त्या स्टोनची नासधूस करून विटंबना करण्यात आली. हा एका पद्धतीनं आपल्या राष्ट्राचा अपमान आहे आणि अशा पद्धतीनं अपमान करून श्रद्धास्थानांना, मंदिरांना, राष्ट्रीय प्रतीकांना, पुतळ्यांना, प्रतिमांना विटंबित करून समाजाच्या, जनमानसाच्या भावनांचा जनक्षोभ व्हावा या दृष्टिकोनाने असे कृत्य केल्या जात असल्याचे लक्षात येते. असं कृत्य करणाऱ्या माणसाला आपण माथेफिरू म्हणून सोडून देतो. वास्तविक पाहता त्याच्या एका ह्या छोट्याशा कृतीमुळे, या अपराधामुळे, या गुन्ह्यामुळे सबंध जनजीवन विस्कळीत होते.
राष्ट्राची हानी होते, संपत्तीची हानी होते, अनेक तरुणांचं आयुष्य बर्बाद होते. म्हणून अशा घटनांकडे सरकारने सहज रीतीने न पाहता ही विशेष बाब म्हणून अशा पद्धतीचा गुन्हा कुणीही करू नये. जसे आपल्या कायद्यामध्ये नैतिकतेच्या विरुद्धचे अपराध असतात, ज्यामध्ये जमानती होत नाहीत, शिक्षाही भरपूर होते, तातडीने निकाल लागतात आणि जेणेकरून जबरी शिक्षा ज्यामध्ये होत असते, उदाहरणात्मक शिक्षा घडायला लागल्या तर अशा प्रकारचा प्रमाद गुन्हा कुणीही करण्यास धजावत नाही. समाजामधील अशा या प्रवृत्तीला जर ठेचून काढायचं असेल तर सरकारने विशेष धोरण अवलंबलं पाहिजे. पुतळ्यांची, राष्ट्रीय स्मारकांची, मंदिरांची, श्रद्धा उपासना स्थळांची कोणत्याही पद्धतीने विटंबना केल्या जाणार नाही आणि ते करण्यास कोणी धजावणार नाही अशा पद्धतीने कायदा राबवणे हे अत्यंत महत्त्वाचं आहे. देशाच्या संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करणे हा राष्ट्रद्रोह आहे, हा देशद्रोह आहे आणि म्हणून असा देशद्रोह ज्यांनी केला, कटकारस्थान रचले, याच्यामध्ये आणखी लोक देखील सम्मिलित असण्याची दाट शक्यता आहे. म्हणून त्या गुन्हेगाराची नार्को टेस्ट करण्यात यावी. या पाठीशी जे काही मास्टर माइंड असतील त्या लोकांवरही कारवाई व्हावी, त्यांनाही अटक व्हावी. सदर प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावे. जेव्हा जनक्षोभ होतो, लोक रस्त्यावर उतरतात, तेव्हा त्या मॉबमध्ये काही अँटी सोशल ॲक्टिव्हिस्ट घुसत असतात, समाजकंटक घुसतात आणि ते राष्ट्रीय संपत्तीची, लोकांच्या संपत्तीची, जीविताची हानी होईल अशा पद्धतीचे कृत्य करत असतात आणि हे केल्यानंतर ते पळून जातात, लपतातही. पण मग जे लोक निरपराध आहेत, जे आपल्या घरी वस्त्यांमध्ये आहेत, ते कोम्बिंग ऑपरेशनमध्ये पोलिसांच्या या कारवाईला बळी पडतात आणि निरपराध लोकांवर अशा पद्धतीचा बळगा उचलणे हे अन्यायकारक आहे. आणि म्हणून आज परभणीमध्ये जे काही कोम्बिंग ऑपरेशन पोलिसांचं चालू आहे, जी मारहाण चालू आहे, 8 डिग्री सेल्सिअसमध्ये त्यांना कपडे काढून बसवण्यात आलं होतं, 150-200 लोकांना ताब्यात घेण्यात आलं, आता 300-350 लोकांना आरोपी करण्यात आलं. अशा पद्धतीच्या आरोपींची संख्या वाढवावी, अमानवीय पद्धतीने त्या लोकांना ज्यांच्या भावना भडकवल्या गेल्या, जे भावना भडकल्यामुळे जनक्षोभ होऊन रस्त्यावर आले, अशा लोकांना अशा पद्धतीची शिक्षा न्यायालय ठरवील त्याच्या आधीच पोलिसांकडून दिल्या जात असल्या त्या घटनेचा आम्ही या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो आणि मागणी करतो महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना की त्यांनी ताबडतोब पोलिसांचं कोम्बिंग ऑपरेशन थांबवावं. जे निरपराध लोक आहेत त्यांना कुठल्याही पद्धतीची इजा होणार नाही, त्यांना त्रास होणार नाही, मग ते कोणत्याही जाती धर्माचे असो, अशा निरपराध लोकांना त्रास होऊ नये हे शासनाचं कर्तव्य म्हणून पोलिसांनी अशा पद्धतीने वागावे असे निर्देश महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी गृह खात्याला द्यावे, पोलिसांना द्यावे आणि कोम्बिंग ऑपरेशन थांबवून फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालवावा आणि तातडीने या प्रकरणाचा निकाल लावा. ह्या मागणीसाठी आपण सगळे माननीय राजेंद्र पवार, समतेचे निळे वादळ या सामाजिक संघटनेचे तालुका अध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये माननीय प्रांत अधिकारी SDM Santoshji Shinde यांच्या मार्फत आपण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना आपण निवेदन दिलेलं आहे आणि या निवेदनावर तातडीने कारवाई होईल ही आपली सगळ्यांची अपेक्षा आहे. या प्रकरणात जनतेच्या भावना अत्यंत प्रक्षोभक आहेत, पण तरीही या ठिकाणचे पोलीस अधिकारी समजदार आहेत. या ठिकाणचा कायदा सुव्यवस्था चांगला राहावा आमचीही ही भावना आहे आणि कायदा सुव्यवस्था न बिघडवता जर न्यायाच्या दृष्टिकोनातून प्रक्रिया करता आली तर ती चांगली असते. संवादाने अनेक प्रश्न सुटत असतात, या बाबीवर आमचा विश्वास आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही शांततेच्या मार्गाने निवेदन सादर केलं. जर आमच्या मागण्यांचा न्यायपूर्ण पद्धतीने विचार होणार नसेल, सहानुभूतीने विचार होणार नसेल, आमच्या मागण्या मान्य होणार नसतील, तर मग लोकशाही मार्गाने आंदोलन तीव्र करून आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल असा इशारा देखील आम्ही निवेदनाद्वारे महाराष्ट्राच्या सरकारला दिलेला आहे आणि सरकार अशा पद्धतीची पाळी आमच्यावर येऊ देणार नाही हा आत्मविश्वास आहे. या आत्मविश्वासाने हे निवेदन सादर केलेलं आहे. आम्ही वाट पाहू आणि जर नाही झालं तर मग आम्हाला रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करावं लागेल. त्याची सर्वस्वी जबाबदारी ही महाराष्ट्र सरकारची असेल.